ಬು ಸರಾ ರೇ ತುಸು ಮಾರು ದಾಸ್ ಮೌ ದಾರಿ ಮೌಸರಾ ಪಾಟನವಾರು ಮಾನ ಮಾನು ರೇ म्हणून सारा सुर म्हणून चाचारो मस मारी, मारो, मारी वे मारीरावे पोपार ती अंधरावे पोपार तरी आम्ही ते मारी पाच मारीरावे 同学们。 गौसरासुरत झोला बियाणी असुरत बडला बियाेशे मारीनी फात मारी गोसरा गौसरा सोड्या माथा सणा रे सुर्या माता सणा रे सोन्या सो मारी मारी